जातीय तेढ मिटवून समाजात समरसतेचा विचार रुजवण्यासाठी त्र्याऐंशी वर्षांपूर्वी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बदलापुरातील शिवजयंती उत्सवाचं आमंत्रण स्वीकारून या सोहळ्याचं अध्यक्षपद भूषवलं. बाबासाहेबांचं बदलापूरशी असलेलं घट्ट नातं प्रत्येकाच्या स्मरणात राहावं, त्यांच्या विचारांचं संस्कार केंद्र बदलापुरात व्हावं या उद्देशानं आमदार किसन कथोरे यांच्या संकल्पनेतून साकार झालेलं हे महामानवाचं भव्य स्मारक. बदलापुरातल्या सोनिवली गावात साडेतीन एकरातील या स्मारकात मुख्य बौद्ध मंदिर, भिक्खूंसाठी दोन स्वतंत्र निवासस्थानं, दोन सभागृह, प्रशस्त उद्यान, अद्ययावत वाचनालय आणि एम बी थिएटर बांधण्यात आलंय. हे स्मारक अध्यात्म, ज्ञान आणि विरंगुळ्याचं केंद्र बनलंय. विशेष म्हणजे लवकरच या ठिकाणी आमदार किसन कथोरेंच्या प्रयत्नातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भव्य पंचावन्न फूट उंच पुतळा उभारला जाणार आहे. या पुतळ्यामुळे बदलापूरचा नावलौकिक आणखीनच वाढेल.